कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमश्चक्री लोकसभेची.
निश्चितपणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आणि महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून, इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून खासदार विनायक राऊत साहेबांनी आज आपला अर्ज भरला आहे आणि आम्हाला निश्चितपणे खात्री आहे की फार मोठ्या मताधिक्यानं खासदार विनायक साहेब राऊत साहेब निवडून येणार आहेत. साधारणपणे या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गेल्या वेळेला जे मताधिक्य दीड लाखापेक्षा अधिक मत मताधिक्य राऊत साहेबांना होतं, ह्या वेळेला ह्या रत्नागिरी जिल्ह्यातून दोन लाखापेक्षा अधिक मताधिक्य निश्चितपणे मिळेल. आघाडी महाविकास आघाडीचे सगळे पदाधिकारी आणि सगळे कार्यकर्ते आणि सर्व मतदार यांनी निश्चितपणे निर्धार केलेला आहे. आजची गर्दी बघितल्यानंतर सुद्धा आपल्या लक्षात आलं असेल की राऊत साहेब फार मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहेत.
या ठिकाणी आपण चित्र पाहिलं असेलच की अतिशय चांगल्या पद्धतीनं अ, वातावरण आहे आणि आज जो उमेदवारी अर्ज भरला आहे ती एक विजयाचीच नांदी आहे, अशा पद्धतीचं आज वातावरण या ठिकाणी संपूर्ण अ, या मतदारसंघामध्ये आहे. आणि जवळजवळ दोन म- म- मतदारसंघ या ठिकाणी आपल्याला अ, हे झालेले आहेत, अ, दोन फेऱ्या माननीय राऊत साहेबांच्या झालेल्या आहेत या ठिकाणी आणि आता आम्हाला प्रचार करण्याची गरज नाही, अशा पद्धतीचं वातावरण माननीय राऊत साहेबांचं आहे या ठिकाणी.
आज सन्माननीय राऊत साहेब, भावी खासदार आणि निवडून आलेले खासदार आमचे राऊत साहेब यांचा आज अर्ज दाखल आम्ही करतोय. लाखांनी या कार्यकर्ते या उत्साहाने हा अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी स्वतःहून उपस्थित राहिलेले आहेत. खऱ्या अर्थाने सात मेला जे निवडणूक होणार आहे आणि चार जूनला जो रिझल्ट लागणार आहे त्याचा खऱ्या अर्थाने आज सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आजच रिझल्ट लावलाय असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. आणि संपूर्ण रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये एक नंबरचं मताधिक्य या महाराष्ट्रामधलं ह्या मतदारसंघामध्ये मिळेल, आम्ही तालुका म्हणून आपल्याला सांगतोय.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.